माझ्या पेक्षा ज्ञानाने वयाने अत्यंत मोठी माणसं या ठिकाणी उपस्थित आहे परंतु तरीही बोलण्याची संधी सर्व तुमच्या कृपेने या ठिकाणी आशीर्वादाने मला या ठिकाणी आलेली आहे प्रथमत सर्वच या ठिकाणी आभार खऱ्या अर्थानं विखे पाटील परिवार असेल संपूर्ण हिंदू परिवार असेल त्यांचेही या ठिकाणी आभार थेट मुद्द्याकडे वळायला तरी काही हरकत नाही कारण ऊन फार पडतो आज जो मोर्चा हिंदु या ठिकाणी निघतो हिंदू धर्म या ठिकाणी जो जो लयाला चाललेला चाललेला ना आहे आहे होत त्या हिंदू धर्मातील मानवांना पुन्हा एकत्र करण्याकरता हा मोर्चा या ठिकाणी आपण केलेला आहे नवे नवे सर्वत्र या ठिकाणी चालू आहे परंतु त्या बांगलादेशामध्ये ज्याचा हा विषय आहे देशाचा निषेध करत असताना त्या बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू बांधवांवर या ठिकाणी जो अत्याचार अन्याय सहन करावा लागतो त्यांच्यावर होत आहे त्या अन्यायाविरुद्ध निषेध करण्याकरता आपण कोणी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत

हा छत्रपती शिवाजी महाराज ज्या मातीमध्ये घडला आणि ज्यांनी आपल्याला घडवलं त्या राजाचे आपल्यावर फार उपकार येतो आणि असं लाचार होऊन जर आपण जगत असेल या हिंदू बांधवांसोबत जर आपण येत नसेल तर ही फार मोठी शोकांती काय खरं सांगू आमचे आळंदीचे चंदन गुरुजी त्यांनी एक गीत लिहिलंय त्या गीतामध्ये त्यांनी एक वाक्य असं सांगितलं माणसं

पण धर्मचार करणार नाही ही त्या धर्मवीर संभाजी महाराज सैनिक आहेत जे आता या ठिकाणी आपल्याला संरक्षण देत एका आईने आपला पोटचा गोळा सीमेवर अर्पण केलेला असतो आणि तो जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी छातीवर गोळी येते परंतु देशात बांधव एकी करत नाही आणि माग घडून गेलेला इतिहास जो आहे त्या इतिहासाला परत या ठिकाणी होऊ देऊ नका बांगलादेशाला आपल्या भारताने खूप मदत केली आहे चांगला इतिहास आहे वाचा ऐका बांगलादेशाला आपल्या भारताने एवढी मदत करून सुद्धा आपल्या हिंदू बांधवांना अन्याय अत्याचार कर सहन करावा लागतो त्याचं कारण हे की आपल्यामध्ये एकी नाही काळाची गरज आहे की येथे तुम्ही आम्ही आणली पाहिजे हीच तर देवाची सेवा आहे हीच तर परमार्थाची सेवा आहे म्हणून सर्वांनी या ठिकाणी कृपया करून एकत्र एकजुटीने येऊन भगवंताचीच नव्हे नव्हे तर देशाची धर्माची आणि राष्ट्राची सेवा करा हेच तुमचं खूप मोठं कर्तव्य आहे ते तुम्हाला पार पाडायचं आहे म्हणून या ठिकाणी संपूर्ण परिवाराने हिंदू परिवाराने माझ्या बांधवांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आमचे सुजय दादा या ठिकाणी त्यांनी बोलण्याची संधी दिली त्यांचे या ठिकाणी आभार खऱ्या अर्थानं गोड जे कर्तृत्व असेल हिंदू धर्माबद्दल ते या ठिकाणी विखे पाटील परिवार करत आहे त्यांचे या ठिकाणी आभार किंवा सर्वांचे या ठिकाणी आभार आहे झालेली या ठिकाणी दोन शब्दाची सेवा केलेला दोन शब्दाचा उप